कैसा लगा मेरा मजाक?
गाईज, मेहनत बघू शकता बाबूची.
हो का?
कसं चाललं गवतातून. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही चाललो चिंबोऱ्यांना. तर आता मी ब्लॉग केला कंटिन्यू. दोन तर भेटल्यात आपल्याला चिंबोऱ्या. तर बघू शकता पाय बी सरतान.
तरी पण आम्ही चालता.
चिंबोऱ्या पाहिजे ना भाई, विषय आहे का? खूप मेहनत आहे आमची.
500ला दोन भेटतात चिंबोरे आणलेले महाग झाले.
मग लय महाग झालेत.
तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही कशी मी काढतो चिंबोरी खणून.
चालू आहे ना?
तर सगळी व्हिडिओ तर आपण घेतली नाही, नंतर घेतली चिंबोरी दिसली तेव्हा. तर आता फक्त बघा कशी काढतो. तर आतमध्ये नव्हती बिलामध्ये, तर तिला आता आपण खणून काढले. तर थोडी आता तर बघू शकता कसे काढले का नाही खणून. तर आता परत दिसले आपल्याला चिंबोरी. अरे अरे कुठं जातो, धाम आमच्या जाता नाही, तू नको जाऊ. तर धरले का नाही परत, नाद नाही करायचा आमचा.
कुठे बाकी
तर आता जाऊ पुढे बघू.
कुठल्या जण
हे
नाही
चिंबोरी बिल आहे का?
आहे, बिल आहे.
गेली.
तर भाई बोलते हा परबागाच्या याच्यात एक तरी भेटेल. तर आता बघू आपण भेटते की नाही. कसंही बघू शकता कसले आहे.
कसं तरी साईड
फुल मेहनत आहे आज, नादच करू आज. काय आला
काय नाही आला. चल.
केली ना भाईची टिंगल,
हो का?
आलाच पाहिजे असं काय नाही म्हणते तू. केली ना टिंगल,
हे जाते का पुढे कर आपली व्हिडिओ घे.
आता नाही जात भेटणार.
काय
तर आता चाललो आम्ही परेमध्ये, तर आपल्याला नाही भेटली.
तात्या मी नव्हतं पाय लावला शपथ, माती गेली पायान मरची.
काय झाला? ई परलो
हे करा बोलू आता काही
यो पारा बोलू आता का रे? काय एक चिंबोरी नाही अजून. बस चपली पण राहतात.
बोलते बागेली धरायला.
तर आता चाललो आम्ही पुढच्या पर्यामध्ये. या पर्यामध्ये तर आपल्याला काहीच नाही भेटला, नुसता कालोख आहे. रात्रीचे उजेड असेल बाई, कालोख
कैसा लगा मेरा मजाक?
नसेल रे.
आपलं बॅटरी आहे म्हणून उजेड आहे.
असं आहे का? साहिल भाई तर गेला तर पुढं नुसता.
बघू शकता तुम्ही आम्ही शेतात कसंही
कसंही बघा काहीच, कसंही कसले चाललं तुडवीत आणि बबू भेटय.
काय बी बी नाही, मी मी चालतो बरोबर.
चल पटकन. कसे बघा छाती एवढी कसं आहे,
बाप को मत शिका.
काय बोलतोस?
काय बोलतोस?
तर आता आम्ही एवढे लांब आल्यावर तर एक तरी चिंबोरी भेटली पाहिजे इथं पर्यामध्ये या, नाहीतर मग जायला लागेल आपल्या साईडला नदीमध्ये आपल्या. बघू आता पुढे गेल्यावरती.
काय उपट कुठे?
चल झूठा.
देवऱ्याला भेटन गाईज.
अरे पायावर.
गालन झाले बाबूची.
अरे माझी गाणं ना दे इकडे, काठी दे, उपट टाकतो दे याच्या.
मग काय नको उपट टाकू बाई, आज चांगला वार आहे, आज नको टाकू बाई.
हे दे. चांगला वार आहे म्हणून तर 3 दिवस सोडले आज.
काय उल्या देते, एक मारताना तुझ्या आवडत होते ना, तीन मारला असं बोलते.
तो मारला असतो भाऊ.
हो मारले असते. दे इकडे दे, इकडे बघ. तर गाईज चिंबोरी भेटले, आता दाखवतो मी तुम्हाला.
पुरं आहे का बघ अजून.
तर गाईज बघू शकता चिंबोरी दिसतंय का? चप्पल कुठे गेली?
पायान
पायांना काय आता काय असं नसेल. गाईज चिंबोरी बघू शकता, दिसतंय ना?
दिसत.
चल आता. तर गाईज कसंही बघू शकता, डोकीभर कसंही आणि एक चिंबोरी नाही भेटली, फक्त एकच भेटली ती पर्यामध्ये. आणि आता कसंही बघू शकता डोकीभर आहे, एक चिंबोरी नाही दिसत. काय बोलायचं आता, या बबूने आणलं इकडे, तो बोलवतो तिकडे जाऊ बाई, नाही ऐकला माझा.
लात
बघा आता कसं इथून जायला लागते. काय आहे कसंही बघा गाईज, कसंही
म्हणजे मारली ना जर आई होती ना बनी ना ते.
आहे आपण जमिनीवर. तर आता रस्ता चुकल्यावर आम्ही, तर आता इथून वाट करायला लागेल आपल्याला. बबू बोलतो आपण आहे कुठं, आहे बरं जमिनीवर.
शांत
गावात बघा गाईज, गावात कसे बघा कसे, आणि एक चिंबोरी नाही. काय बोलायचं आता, आणलं इकडं बबूनी,
बबुनी ना आणला, साहिलने आणली.
मग काय
काय
काय आहे?
काय?
शाते का बाबो? गाईज, शातेतून जायला लागतो बघा कसं कसं जायला लागते. गेला पाय.
आई घातली.
बघू शकता शेतामध्ये चालताव. थांब बाई, थांब थांब थांब.
तुझी चप्पल कुठे आहे?
गाईज बघू शकता.
लेकिन एक सेकंड.
नाद केला बाई. शेतामधून चालला होता.
सातवाल्याच्या अर्धी बेंडी गेली.
नीट चालल्याव, तुडवत नाही, नाही तुम्हाला वाटाचा तुडवता हो.
ना बाबा, रातचे नाव आहे असं आमच्या शेत आमचा केला वरती.
मग आता चला जाऊ आपण पुढे. चप्पल घालून घेतो.
बाबा बाबा बाबा, म्हटलं श्लोका मी गप तुम्ही माकवला मला सगळा चड्डा माकला असता ना तुला घाम काढीन मी.
हा मी नाही माखवला बाई, लोका मी तुझा चड्डा नाही तुला दाखवतो. थांब आता 2 मिनिटं.
ए चल चल चल.
चल. गाईज बघू शकता.
ए नालाय कर तू.
काय होता, काय होता
कुठं गाव आता बोललो. ए हिला का रे
बाबू आता आहे ना अंघोळ होतो इथं, लय माकलाय, टिंगल नाही करत मी.
तू हिला काय माणसं आहे रे साली.
अरे लय माकलाय तू, पाठीमागं बघ, दाखवतो मी तुम्हाला.
धर धर पहिले धर, माझं तंगडीच मागली हं.
इकडे चल दे. टंगडी ना बाई, सगळा माकलाय. बाईने दवले अंघोल. तर मित्रांनो तिकडे तर आपल्याला काही भेटले नाही, तर आता आम्ही जातो घरी, खूप टाइम पण झालाय. तर हा ब्लॉग आता इथंच करतो एंड, कारण ब्लॉग पण आपण लेटच बनवला. तर चला आता जाऊ, भेटू पुढं.